महाराष्ट्रात मुस्लिम समाजाला देण्यात आलेले सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला वर्ग SEBC आरक्षण रद्द करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतले आहे. याविषयीचा शासन निर्णय जारी करण्यात आला असून यापुढे SEBC अंतर्गत शिक्षण व नोकऱ्यात मुस्लिम समाजाला असलेले 5% आरक्षण रद्द होणार आहे. उच्च न्यायालयाने मुस्लिम आरक्षणाला स्थगिती दिल्यामुळे हा निर्णय घेण्यात आल्याचे सांगण्यात येते. तब्बल 12 वर्षांनी मुस्लिम समाजाला देण्यात आलेले हे आरक्षण रद्द करण्यात आले आहे. SEBC तरतुदीनुसार मुस्लिम समाजाला देण्यात येणाऱ्या जातीच्या दाखल्यांसंदर्भात असलेला अध्यादेश ठराविक काळात कायद्यात रूपांतरित न झाल्यामुळे ही सवलत रद्द झाली आहे. महाराष्ट्र सरकारने मराठा आणि मुस्लिम आरक्षणासंदर्भात निर्णय घेतला होता. सरकारने सरकारी नोकऱ्या आणि शैक्षणिक संस्थांमध्ये मराठा समाजाला 16% आणि मुस्लिम समाजाला 5% आरक्षण जाहीर केले होते. यामुळे राज्यातील एकूण आरक्षण 73% झाले होते. राज्याचे तत्कालीन अल्पसंख्याक मंत्री नसीम खान यांनी जुलै 2014मध्ये मंत्रिमंडळाच्या बैठकीत मुस्लिम समुदायासाठी 5% आरक्षणाचा प्रस्ताव मांडला होता. कोणत्याही चर्चेशिवाय एकमताने हा प्रस्ताव मंजूर करण्यात आला होता. आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या मुस्लिम गटासाठी विशेष मागास प्रवर्ग अ अंतर्गत शासकीय व निमशासकीय सरळसेवा भरतीमध्ये व शैक्षणिक संस्थातील प्रवेशासाठी 5% आरक्षण देण्याचे ठरवण्यात आले होते. 2014च्या या शासन अध्यादेशाला मुंबई उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आले होते. त्यावर उच्च न्यायालयाने राज्याच्या नियंत्रणाखालील लोकसेवांमधील सरळ सेवा प्रवेश नियुक्त्यांमधील 5% नियुक्त्या विशेष मागास प्रवर्ग अ करता राखून ठेवण्याचा तरतुदीस अंतरिम स्थगिती दिलेली आहे. सामान्य प्रशासन विभागाच्या अध्यादेशाचे डिसेंबर 2014पर्यंत कायद्यात रूपांतर न झाल्याने हा अध्यादेश रद्द झाला आहे. त्यामुळे हे आरक्षणसुद्धा रद्द झाले आहे. Prashant Kamble, Agrani news, Vita.